आहे.
नाही, नाव नाही सांगायचं.
ठीक आहे.
मी पुण्यामधनं बोलतीये.
आपण राहता कुठे? हो, ठीक आहे, ठीक आहे. कोणत्या दादांचा अनुभव आला?
हो. मला अजितदादांच्या अजितदादांकडनं मी सेवा घेतली होती.
काय अनुभव आला ताई, शेअर करा.
अ, माझे माझी बहीण आहे ना, ती गावाला राहते. तर तिचा दीर आहे ना, ते असं वेल्डिंगचं काम करतात ना, ते झोक्यामध्ये बसून ते लाईट फिटिंगचं काहीतरी काम करत होते.
बर. हं.
तर तो झोका तुटला, ते डायरेक्ट खाली पडले.
हं. हं.
तर त्यांना भरपूर मार लागला. पोटामध्ये आतडे वगैरे सर्व तुटले, ते पूर्ण कोमात गेले.
हं, हं.
तर मग त्यांनी आम्हाला आम्हाला फोन केला, काय करू काय करू, काहीतरी करा, कोणाकडनं तरी सेवा घ्या.
हं.
मग आम्ही नेहमी अजितदादांना फोन करतो ना, तर त्यांचा आम्हाला अनुभव येतो.
हं.
मग आम्ही अजितदादांना फोन केला, तर मग दादांनी सेवा दिली.
हं, हं.
जपमाळ सांगितलं, अकरा गोराष्टम स्तोत्रम सांगितलं, हनुमान चालीसा सांगितला, भरपूर काय काय सेवा सांगितल्या.
हं. बर.
हो, तर मी ही सेवा त्यांना करायला सांगितली. माझी बहीण आहे ना, तिला करायला सांगितले.
हं.
त्यांनी सेवा केल्या तर त्यांना फरक पडला. ते ना पूर्ण कोमामध्ये गेले होते.
किती दिवस सेवा केला ताई तुम्ही?
हो, सेवा अजून चालू आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
हो, त्या दिवस आता महिना झाला असेल, पण अजून चालू आहे सेवा.
कोमातून बाहेर आले ताई?
हो, त्याच त्याच दिवशी बाहेर आले ते.
किती छान, किती छान ताई. किती दिवस झाले?
महिना झाला असेल.
आता सगळे व्यवस्थित आहे?
हो, सर्व व्यवस्थित आहे. अगोदर म्हणजे बरं वाटलं होतं, सोडलं होतं, परत त्यांना ऍडमिट केलं, पण त्यांची तब्येत चांगली आहे. म्हणजे डॉक्टरनी गॅरंटी नव्हती दिली.
बर.
हो.
आता धोका टळेल आहे.
हो हो.
अजून काय काय सेवा केला परत एकदा सांगा ताई.
हा, हनुमान चालीसा वाचायला सांगितलेला अकरा वेळा, गोराष्टम स्तोत्रम पण सांगितलेलं आणि स्वामींचा जप पण सांगितलेला.
हं.
हो, अजून काहीतरी सांगितलं होतं, लक्षात नाही. पण दादांच्या सेवेने ना आम्हाला अनुभव येतो.
बर. इतर महिला सेवेकरांना काय सांगू शकाल ताई?
काय?
इतर महिला सेवेकरी आहेत ना, त्यांना तुम्ही काय सांगू शकाल?
हो. त्यांना एवढंच सांगू इच्छिते की दादा जी सेवा देतात ना, ती मनापासून केली ना का दादांच्या सेवेचा अनुभव येतो.
आणि हवनबद्दल काय मत आहे ताई तुमचं?
हवन बद्दल हवन तर मी नाही कधी केलं. हो.
नाही, म्हणजे दादांच्या सेवेत ताकद आहे, तुम्ही मनापासून श्रद्धेने सेवा करा. ठीक आहे ताई?
हो हो, मनापासून श्रद्धेने सेवा करा. आणि आम्ही नेहमी दादांना फोन करतो. आम्हाला काय अडचण असली का आम्हाला पहिले दादा आठवतात.
बर. बर. ठीक आहे ताई, तुम्ही चांगला अनुभव शेअर केला.
हो हो. हो हो.
आम्ही हा अनुभव शेअर करतो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ ताई.